लय खर्चाची अडचण आली, पैसे संपले. आता काय करावं आपल्याला, तर कोणी कामालाही ठेवणार नाही.
काय हो?
आणि हा हे आहे.
कोण बडबड करायला एकटी एकटी?
अगं बडबड नाही करीत मी आता.
हं?
इतक्या जोपर्यंत माझे हातपाय चालू होते हां तोपर्यंत कुठंतरी कामाला जाऊन मी दहा पाच रुपये कमवायचो.
हं. हं. हो.
पण आता काय माझ्याच्यानं काम होत नाही.
हं. मग आता
तर ये आता तू आता नंबर.
आता मी काय
अगं काहीतरी जुन्या भांड्याचं काम करायचं, शेतीतलं करायचं, काही का होईना.
जुन्या भांड्याचं जुन्या भांड्याच्या कामाची लायकीची कमी.
हा अगं तुला झालंय काय
मला लाज वाटते बाई जुन्या भांड्याचं काम कर लोकांच्या घरात जाऊन.
मग?
ते अहो त्याच्या पुढे असं पसरू फरशी पुसा लागते.
तुला खरं सांगू का, काही जरी झालं पण आपल्या पोटाला लागणार.
तुम्ही लग्न काल केलं? हा
अगं मला काय वाटत होतं मी लवकर म्हातारा होईल म्हणून. तू एक काम कर आता,
एखादं वावर रोपून टाका ना, एवढं तर पडेल
वावर कुठे ते सगळे गाण ठेवले आपण. हा मग काय, आता एक काम कर, कुठं तरी काम पाहू.
गाणं तिथं एवढं वावर गांडून कुठं म्हणजे काय केलं तुम्ही पैसे?
लग्न केलं आपलं, काय केलं? हा हा आता एक काम कर, मग हाताला धर बर का, ते देव जाऊ दे देव कुठे चांगलं आहे.
म्हणजे वावराच्या भरोशा बायको केली का काय? अरे देवा, माझं तर नशीब फुटलं. हा कुठं चांगलं आहे एवढं म्हातारा नवरा बरं करून तर केला मी.
हम्म हा
आता काय खायला घरात नाही आपल्याला, काय नाही, आता काय करावं?
अगं आता काम करायचं, काम केलं ना तब्येत चांगली राहते, गुटगुटीत. हा हा आणि मग काय कामाला काय, हे बघ तू किती हा हा मग आता काम केलं ना माणसाची तब्येत खराब होत नाही.
हाय मी गुटगुटीतच आहे. खरंय खरंय तुमचं, खरंय खरंय. म्हणजे काम कसं मग बायको करून ठेवलं.
अगं मग आपल्या पोटाला नाही लागत,
अहो माझं घरचं काम कर, लोकांचं कुठं
मग ते कामच आहे ना, लोकांचंही बी घरचंही बी.
घरी वार होत ते वापरून लग्न केलं, एवढं काय आग लग्न करायची तुम्हाला म्हातारपणात एवढी पण काय?
आणि मग काम कर, दिवसाचं काम होतच नाही पण आता रात्रीचंही होत नाही, मी आता थकलोय.
हा मग नवरा करू का रात्रीचं काम करायला?
काय ते
आपल्या घरातले काम करायला
अगं नवरा करू का म्हणते, आणि मी
तुम्ही राहील ते राहील, मग ते बाहेर काम कर आपल्याला पोसल ना, आपल्याला जगवल आपल्याला.
दोन दोन. अगं जगवायचं आपल्याला, तू काम करशील त्याचा पगार भेटेल मग तेवढंच
आता बाईचा पगार किती येईल आपलं होईल का? हप्त्याचं दखणार नाही आपलं.
आपण थोडं कमी खाऊ, नाही जमणार.
पहा मग काय करायचं.
मग पाय काम कामाला पाय, मला का रे तिथं त्या बिछाण्यावर नेऊन घाल, मला चालता येत नाही आता, होत नाही काही नाही.
इथं काल आले चालता येत नाही तर.
अगं पण हिंडावाला शेट नाही का शिरपतराव, तो गावातला खालच्या आळीचा.
कोणता खालच्या आळीचा?
हा अं, तू कोणत्याही बाईनं जर कामाला जर गेली ना तर तो नाही म्हणतच नाही.
हम्म.
हा, कामाला ठेवणार.
तिथं एवढं काम आहे?
हा थांब थांब थांब.
चला मग. मग तुम्ही घरी जा, घरी जा का मी नेऊन घालू?
अं, एक काम कर, मला नेऊन घाल घरी आणि मग तू जाय.
हा चला मग, चला मग तुम्ही आराम करा, मग मी तर काम पाहून येते.
हा हा
असलं तर मग उद्यापासून कामाला जाते.
आज आजच जाय ना मग आपल्याला क- नाही तर मग ॲडव्हान्स घेऊन ये थोडंसं.
ॲडव्हान्स
हं. मग आपल्याला संध्याकाळच्याला नको का?
हा मग तेवढं विचारा तुम्ही.
हा. हं.
चला आता काम पाहायला लागले, म्हाताऱ्यानं सगळं वावर घेऊन टाकलं विकून. आता शिरपतराव कोणता आहे मला माहित नाही, चल, यांना विचारते मी.
काय हे सगळा कचरा कुंडी काढून ठेवली.
हो का? हे अं, शिरपतराव कुठं राहतात?
काय ग? का बरं
मला काम पाहिजे होतं.
तुला?
हा
आणि काय काम पाहिजे?
तर काही वावरातलं का घरातलं काही बी.
तू अशी एकटीच काम पाहत फिरू राहिली का?
मग आता काय करता, अडचण तेवढी आली. एक तर नवरा म्हातारा आहे, त्याच्यामुळे काही काम होत नाही.
हा मग तू कामाला जाणार आता?
मग आता मला त्याला बसावं लागल. तर वावर होतं, वावर रोपून त्या बायको केली.
यायला आपल्याकडे काही काम नाही तर आपणच ठेवून घेतलं असतं तुला आता.
अहो, वावर होतं, वावरच्या भरोश्यावर त्याने वावर रोपून बायको केली. आता काय करू?
हे वावर विकलं आणि तुला केलं.
आणि मला केलं. अं, हा आणि आता घरात काही खायला नाही म्हणून काम पाय निघली.
आहे डोकं तुझं, वय पाहत नाही, काही नाही काही नाही. नाही माझ्याकडे काही काम नाही.
अहो मग सांगताना तेवढं सांगितलं होतं ना, वावर एवढं आहे, घर असं आहे तसं आहे.
आता तुला काम त्या शिरपतरावकडे भेटन, माझ्याकडे नाही ना तर मीच ठेवलं असतं तुला.
दादा शिरपतराव सांगा, मला लई कामाची गरज आहे, नाहीतर आम्ही उपाशी मरू.
दो- दोन चार दिवस माझ्याकडे करते का?
अहो दोन तीन दिवस कुठं कायमचं काम पाहिजे मला.
मग कायमचं लागत का नाही? मी दोन तीन दिवस ठेवली असते तुला.
हा जाऊ द्या, पण ते सांगा मला कुठं.
या बाय, तू हा बांध दिसतो ना तू, या बांधाना सरळ जायचं.
हम्म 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 हा
सरळ गेली का थोडी अशी वाकडं वळायचं. आलं का लक्षात? पाहून घे. वाकडं वळल्याच्या नंतर मग तिथं आवाज द्यायचा थोडासा, नाही तर तिथं दिसेल तुला, तिथं रानातच असेल.
बर बरं बरं बर.
हा ये मग पाय एका दोन दिवस जमत असेल तर आहे मग.
हा नाही जाऊन मी त्याला पहिले विचारते.
बर ये.
हम्म. तर ते बांधून जाते. दिसला दिसला.
आईला काय काय कोण कोण कुठं कुठं या कामासाठी फिरत. आता ही काय काम करणार आहे वावरामध्ये? बाईचं रोपडं तर असं आहे, म्हणलं घेऊ दोन तीन दिवस ठेवून, पण ती बी नाही म्हणती. ह्या आईला जाऊ दे मर्दे, काय झंझट आहे. बरं आपण म्हणतोय देतोय दोन चार दिवस काम, दोन चार दिवस ठेवतो तुला, पण ती डायरेक्ट शिरपतरावकडे जायचं, मला कायमचं काम पाहिजे, मला कायमचं काम पाहिजे. जाय बाबा एकदा ते शिरप्याचं आहे तो रानात आता गाठलंय त्यानं त्याला, जाऊ दे, द्या सोडून दे.
का हो, तुम्ही शिरपतराव का?
हा मीच आहे शिरपतराव.
हा का? बसू का?
काय ग? हा बस ना.
अहो मी विचारत विचारत आलं तुमचं नाव.
हा काय काम आणलं?
मला काम पाहिजे होतं.
काम भेटेल ना आपल्याला. हा
काय काम तुमच्याकडे?
पाहिजे ते काम आहे आपल्याकडे.
मग सांगा काहीतरी काम, पण मला कायमचं काम लागते, दोन तीन दिवसासाठी नाही.
हा, मला किती माणसाचं काम तुला कायमचं कायमचं ठेवून देईन.
एक तर सगळं घरदार आता माझ भरोशावर आहे. एक तर नवरा म्हातारा आहे, त्याला काही काम होत नाही, त्याला घरचं होत नाही, दारचं होत नाही.
नाही नाही, म्हाताऱ्याला म्हाताऱ्याला काम आपल्याकडे भेटेल ना.
ते मात्र काम काय लायकीच नाही ना, ते असं असं डग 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 झाला.
म्हशीवर राखणं जोखण्याचं काम करी ना.
हा ते खरं.
हा बरं, मग सांग बरं तुला काय अडचणी?
अहो, घरात खायला नाही काही.
त्या बाय, मी तुला सविस्तर सांगतो.
हा
आतापर्यंत माझ्या काय सात आठ दहा बाया ठेवेल.
एवढं बाय, म्हणजे एवढं एवढं काम आहे तुमच्याकडं?
हा, मग मला तेवढं बाय लागत नाही, कामाला तोटा नाही.
मग
त्या बाय लगेच फोन येऊन राहिले दुसऱ्या बायाचा काम पाहिजे.
सांगा.
बाय आपल्याकडे सात आठ दहा बाय ठेवले.
हा का?
तुला लागत असेल पण तुला तुला काय काय करता येतं?
मला वावरातलं घरातलं सगळं करता येतं.
मला आहे ना, मला शेतात काय करत नाही, फक्त मला ठोकाय करता बाय लागते, ठोकाय करता.
हम्म. मग ठोकायला काय ठोकायचं?
हा ते मी काय मी सांगायचं तो करायचं. आता त्या दोन बाया ठेवले नाही चोळायला.
हा का?
हा
पण ते ठोकायचं काय भेटेल ना?
हा, तुला कायम कायम तुला कटाळा येत नाही तर तो ठोकायचं काय नाही. हा ना, हे बाय, काही बाया काढायला ठेवले, काय बाया चोळायला ठेवले.
काढायला चोळ्या ठोकायला
हा, मग तुला कंचं काम लागलं तुझं? मग तुला चोळता येईन का, तुला काढता येईन का, तुला करून देता येईन का, तुला ठोकून देता येईन, तुला क- कोणतं काम जमन? आणि दोन तरी हलवायला तुला
मला करून देता येईल. काय
बाया.
हलवायला?
हा, काय चोळायला, काय हलवायला, काय ठोकायला.
हा तुमचे असे काही काम आहे हो, चोळायला आणि हलवायला आणि ठोकायला?
म- मग मग बरं, तुला याच्या पाहिजे कोणतं काम परवडन? तुला ठोकून द्यायला परवडन का, तुला चोळून द्यायला परवडन का, हलून द्यायला परवडन का, काढून द्यायला परवडन?
हम्म. नाही, मला करून द्यायला परवडेल.
नाही नाही नाही, तसे बघ क- क- करायला आहे ना दोन बाया ना.
मग मी अं, काढून देऊ का?
नाही नाही, त्याला आहे बाया ना.
मग ठोकून देऊ का?
हा, ठोकून द्यायचं बघ, ठोकून द्या पुरती मला बाय लागत. नाही
ते हे पैसे घर नवरा मध्ये ठोकून पैसे आणते का?
नाही, त्याचं काय म्हणा, म्हणा तो मालकच असेल, त्याला त्यांना प्रत्येक कामाला वेगवेगळी वा- माणसं.
मग पण त्यांना
आता त्या त्या- त्याच्या आधी आल्या ना त्या दोन बाया, त्या त्या म्हणा आम्हाला कापाय म्हणून, मग तुम्हाला सोडून देता येईल का मापाशी?
हं. काय? हा
म्हणा काही करा पण आम्हाला काम द्या.
हा
म्हणा तुम्हाला काय काम? म्हणून मागं चोळायचं काम तुम्हाला जम का?
हा.
ते म्हणे चोळा आम्ही एक नंबर आहे.
मग ते काय चोळी त्या
अहो ते ब- भांडे, घरातले भांडे बुंडे चो आपण कसं म्हणतो घसून आणा, कोण म्हणतो चोळून आणा.
भांडे?
हा, मग तेच ते ते- त्या दोन बाया त्या बा- त्याच कामाला आहे.
हा हा
त्याच्यानंतर आल्या दोघे जणी.
हा.
मग त्या म्हणा म्हणलं आम्हाला काढायचं काम तुम्हाला जमत का?
काय
ये वावरत नाही माल टाल माल टाल का काढायचं.
हे गवत? हा हा
मग ते तिचे त्यांना त्यांना दिला पाचशे पाचशे रुपये रोज.
हा हा.
आणि मग मग दुसरं काय, मग तेच काम आहे, दुसरं काय आपल्याला दुसरं काय?
का हलवी तर दोन हात दोन हलवायला आहेत ना.
हा मग ते आपल्या म्हशी किती घरी, म्हशी किती तुला माहिती आहे ना? ते नाही दही आली त्या दही दही आली त्या दही म्हणजे ताक करते ताक.
दही हा हा हा.
त्या त्या दोन बाया ना त्याने हलवलं ठेवले निवड मी. आणि आता मला हीच अडचण होती का ती ठोकायची.
कशाची? ऐ ठोक एवढं ग- घाण काम नाही का मी ठोकायचं.
अहो लय सोपं आहे.
नाही मी घरी घेऊन मनावर काय मनावर ठोकून पैसे आणते.
बरोबर मग तू शिकत असेल ठोकायला.
पण ठोकायचं काय?
नाही नाही तुझ्या बापन तुला शिकवलं का ठोकून ठोकायला शिकवलं नाही तुझ्या ना?
नाही.
मी काय म्हणतो तर तुला लागतं मी तुला शिकून येईन ठोकायचं, पण मग नाही दोन टाइम एक टाइम कोण मला ठोकून दे, कारण ठोकून जर दिला ना मामा मला जरा गोड वाटेल.
हा असं म्हणता का?
म्हणजे ठोका भेटेल नाही ना, ठोकायचं माझ्या जीवाला समाधान वाटत नाही, तब्येतीनं बरं होईल. आता त्या बाय आहे त्याला ठोकता येत नाही, त्या दुसऱ्या कामाला नाही हुशार त्याला.
बर. पण माझ्या नवऱ्याला माहित होईल ना हो, मी ठोकून पैसे आणते म्हणून.
अरे सगळं तू उचलून जायचं.
धुंचून
हा दोन जायचं.
काय हे का असं काही म्हणता?
हा हात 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 म्हणजे ते दिसणार नाही ना,
हा
म्हणजे पिठाचे हात मागे राहते ना ते ते दोन गेले तुझ्या नवऱ्याला काय माहिती.
हा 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 म्हणजे भाकरी ठोकायच्या.
हा भाकरी ठोकायच्या आताच तुझ्या ठोक्यात बसले.
हा
मग मग तुला ठोकायला ठोकून द्यायला आवडन का नाही?
आवडतं आवडतं.
हा मग तेच काम आहे, तुझं काय काम नाही.
हा मग तुम्ही माझं भाकरी बाई थापून द्या का काय, तुम्ही नाही मला ठोकायचं.
आमचं आम्हा काही ना आपण मध्ये मी मी दोन ते मारे आलते त्या बाय बोल मला बाई मला दोन ठोकून दे, तिने लगेच ठोकून दिला भाकरी.
हो का?
मग मग ठोकायचं म्हणतात.
मग हे ठोकणं मला शिकवलं.
हा शिकवले ना कुठे नवऱ्या घरी शिकली का तिकडे शिकली?
हा मी शिकेले. हा
लग्नाच्या आधी शिकलो होती ठोकायचं, लग्नाच्या आधी शिकलो ठोकायचं.
हा हा
हा मग तेच तेच मला तशी बाय लागत.
तुम्ही रोज ठोकीन.
हा मग तुला काय पेमेंट पाहिजे?
हा मला का? मला आठ हजार.
एवढं ठोकायची?
हा
एवढ्यात कसं काय रे, एवढं कुठं ते एवढं कडे का त्याच्या तेव्हा लय भाग.
अहो दोन टाइम ठोकायचं ना. ते बाया काऊन म्हणतात मी ठोकत नाही.
मी काय म्हणतो ऐकून घे, तुला पैसे द्यायचे, तुला ठोकायचे तेव्हा लय भागणार आहे, माझे भागणार आहे त्याच्यात.
मग दोन टाइम ठोकायचे ना.
अरे उरलं तर तू
पण तुम्हाला ठोकून द्यायला कोणीच नाही, मीच आहे ठोकून द्यायला. काय लागत नाही ठोकायला, किती मेहनत लागते ते हात कंबर किती दुखते.
काय नाही नाही दुःख दे थोडंफार, मग तुला पेमेंट द्यायचं तुला कुठं.
मग पेम हम्म
बरं मी काय म्हणतो बाय जाऊ दे मरते सहा हजार रुपये घे आणि एक टाइम ठोकून दे.
नाही आठ हजार रुपये एक टाइम का?
हा
अं, चालेल मग.
संध्याकाळचं ठोकून द्यायचं.
अं, बर मग दिवसा ठोकलं चालत नाही का?
हा आणि तुझ्या नवऱ्याला स दिवसा बी चालेल, पण मग ते काय दिवसा नाही एवढं.
आता संध्याकाळी घरी ठोका लागेल ना मला. तुमच्या घरी संध्याकाळी ठोकून मला काय उपास ठोका?
हा म्हणजे तुला बी घरी ठोका लागेल.
मग घरी बी ठोका लागते, इकडे बी ठोका लागते.
मी काय म्हणतो इकडे ठोका हे तिकडे घेऊन जायचं.
बर बर पण मग ते खाय प्यायचे पैसे नका लावू बरं.
हा यायचं नाही यायचं आहे. नाही नाही मी काय म्हणतो ठोकलं का का तुझ्या नवऱ्याला आयतं घेऊन जायचं.
बरं चालेल.
हा
हा मग संध्याकाळचं ठोकून देत जाईल मी.
हा रोज रोज येत आहे, कधी ये तुला जसं सवड भेटलं तशी.
हा बर.
आणि तुला ना लगेच फोन पे पैसे टाकून देतो
अं, कापासून येऊ?
उद्यापासून ये, आजपासूनच तुला लगेच कूद लागलं तर काय अडचण नाही.
मग चला मग आता तुमचं ठोकून देते.
चल चल.
चला.
म्हणजे तुम्हाला माहित होईल बाई ठोक चांगलं ठोकते का नाही.
बरं मी काय म्हणतो, जरा दमा दमा ठोकायचं, लय घाई नाही करायची.
हं? बर.
आम- मला काय कुठे जात राहत नाही, एकदम दमा दमा चालून द्यायचं, कारण मला काय नाही आवडत.
हा.
आयला हिचा काय पत्ता नाही बा, पार बुकाना व्याकुळ झालो मी.
घेऊन यायचं, टेन्शन नका घेऊ.
हा.
काम भेटलं मला, लय लय चांगलं काम भेटलं.
कसलं? काम चांगलं भेटलं?
मग ते माणूस बी लय चांगला आहे.
पगार? अं, पण काम काय करायला?
अं, फक्त दोन टाइम ठोकून द्यायचं संध्याकाळी.
काय म्हणले?
ठोकून द्यायचं.
ठोकायचं?
हा, नाही तर घरी बी घेऊन यायचं.
काय अरे तुका काय माणूस आहे का हैवान आहे? ठोकायचं काम भेटले?
हा, मग तुम्ही म्हणा काहीतरी काम पाहिलं तर पाहिलं ठोकायचं.
अरे पण मी जगल का मरल?
अहो, लय चांगलं काम आहे ते.
ठोकायचं आणि खरं म्हणजे असं?
हा, लय आनंद झाला ठोकताना. हा.
अरे तू म्हणती काय, मला फार येडवायची पाळी आली ना.
भाकरी ठोकाय, भाकरी थापायला.
हा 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 त्या परत ती ठोकायची असं.
आणि आपल्याला चार भाक भाकरी आणि भाजी कालवण घेऊन आली, खाऊन पिऊन.
पिली काय दोन्ही?
अहो खाऊन पिऊन म्हणजे अं, खाणं पिणं सगळं त्याच्याकडं, आणि फक्त दोन टाइम भाकरी करायच्या आणि आपल्याला आपल्या वाटेचं बी घेऊन यायचं.
हा. हा. आणि पैसे?
आणि सहा हजार रुपये पेमेंट.
अरे मग बरं आहे, पण अं, ठोकायचं न- नाही ना भाकरी?
भाकरी थापायच्या ते इकडे ठोकायचं म्हणतात.
असं का?
हा.
बरं आहे चल.
आणि तुम्हाला बी म्हणे देऊ राखणदारीचं काम काही.
कुठं तिकडं?
हा.
काय मला नको बा, मी बरं आहे घरी.
मग चला मग आता घरी चला, आता जेवण घ्या.
हं? हं?
भाकरी आणल्या.
हं. पोळ्या आणल्या का?
नाही, भाजी बी आणली.
भाजी आणली का?
हा, चला.
मला जरून घे.
चला.